पाहतात ना आपले. हे बाराशे गेलं का हो? लहान साईज माल. हे लाली मागा भाऊ.
हा.
आज कुठपर्यंत भाव झाले चांगल्या मालाचे? पंचवीस पर्यंत. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
संगमनेर,
संगमनेर, अहमद.
अहमदनगर.
ठीक आहे, धन्यवाद. बाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराशे.
फोटो वाटत मागच्या रविवारी.
एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. एकवीस नाही, ते नाही माहीत दादा. एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल बीट एकवीसशे रुपये क्विंटल. हा माझा चॅनल आहे भाऊ यूट्यूबला. हे चोवीसशे गेलं ना भाऊ?
हा,
ही कोणती व्हेरायटी?
ही लाली माहिती.
कुठले, गाव कोणतं आपलं?
मानोरी मानोरी.
सिन्नरच्या आत. सिन्नर ना?
हो, सेलर सेलर.
फोटो काढू देता का? मी परत ठेवतो. हे तेवीसशे गेलं का दादा? तुमचं गाव कोणतं?
पळसखेडे,
कुठं आले?
नामरूप संघ.
म्हणजे तालुका जिल्हा नाशिक. तेवीसशे रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तेराशे पन्नास ना?
हम्म.
तेराशे पन्नास रुपये क्विंटल.
युट्यूबला आहे का?
हा भाऊ, यूट्यूबला.
इकडे काय आमचा चमकाव ना.
तुमचं गाव कोणतं दादा?
जोपूळ.
किती माल आणला होता आज?
चार पोते.
चार पोते. तालुका कु कोणता आहे दादा?
तालुका दिंडोरी.
दिंडोरीमध्ये ना? धन्यवाद.
जोपूळ.
तेराशे पन्नास रुपये क्विंटल. थोडा हलका माल आहे म्हणून असा भाव.
हम्म.
ओके, धन्यवाद. तर हे अठराशे गेला. हा अठराशे रुपये क्विंटल कुरमुरावाला अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अठराशे रुपये क्विंटल. हा दोन हजार रुपये क्विंटल. माल एक नंबर आहे का हो? दोन हजार रुपये. तुम्ही खतवडचे का? दोन हजार पाच. दोन हजार पाच रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. हा
आज काय नाही मुद्दाम केलं त्यांनी.
पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
बर का, याने बंद करून टाकली मागून लेवल.
हा
शेंग नाही आता, हे काय खराब काय.
चांगलाच माल आहे. पंधराशे रुपये क्विंटल. दादा, वालपापडी किती माल आणला भाऊ आज?
चार पोते.
कुठून कुठपर्यंत भाव आहे वालपापडीचे आज?
वालपापडी चौदाशे पासून अठराशे पर्यंत.
जसा माल तसा भाव.
माल आपलं सतराशे रुपये.
आपला काय भाव गेला? सतराशे. चला बरं आहे. अशा प्रकारचा माल एकदम सुपर माल आहे. चार पोते आणले दादानी, सतराशे रुपये क्विंटल. माऊली, गाव कोणतं आपलं?
रखमापूर दिंडोरी.
आता पुढची चक्कर केव्हा?
उद्या लगेच.
उद्या याल का?
आम्ही आठ दिवसापासून कंपल्सरी नाशिकला.
धन्यवाद दादा. सतराशे रुपये क्विंटल.
दादा नमस्कार. आज किती माल आणला होता वालपापडी?
वालपापडी काय
किती आणली पोते आज?
दोन पोते आज दोन.
आपल्या धातर साहेबांनी माल आणले दादा. मित्रांनो पाहू शकता वालपापडी. आज काय भाव मिळाला?
आपल्याला आज दोन हजार रुपये.
Round figure.
एक नंबर. हा एक नंबर.
चला धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं? ढकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. नाही का? दोन हजार. चला सुनील भाऊ, शेती करून काम करता का हो?
मग
यूट्यूब चॅनल चालवून सोपं नाही. धन्यवाद. एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकवीसशे एकवीसशे ना? तुझं गाव कोणतं दादू?
सिन्नर.
सिन्नरमध्ये गाव?
मनेगाव.
मनेगाव. धन्यवाद. एकवीसशे रुपये क्विंटल. सव्वीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं. दादा व्हेरायटी कोणती?
ते नाही सांगते ना आता.
सव्वीसशे रुपये क्विंटल, सव्वीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला. सव्वीसशे रुपये क्विंटल. माल हलका आहे. सव्वीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सव्वीसशे रुपये. हलका माल आहे थोडा.
हलके बरं.
हा हलका माल का तभी थोडा अच्छा गया ना. छब्बीस सौ. आपली व्हेरायटीचं नाव माहीत आहे का?
हा
टोकिडा.
हा टोकिटा.
टोकिडा.
काय भाव गेला आज?
त्रेचाळीस.
त्रेचाळीसशे रुपये क्विंटल. किती पोते आणले होते भाऊ?
दोन.
दोन.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
बातोडे.
तालुका
दिंडोरी.
दिंडोरी.
दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हा.
शाळेत पण जाता का? कॉलेज वगैरे?
हो.
कितवीला आहात?
तेरावी.
तेरावी, म्हणजे फर्स्ट इयर.
हा.
शेतीची आवड आहे का हो तुम्हाला? चला बरं आहे. त्रेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा टोकिटा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. का एक दोन शेंग देता का पाहायला? माऊली कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती?
चला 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 लवकर.
चार हजार गेला ना? किती पोते आणले आज?
तीन पोते होते.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? तालुका?
इगतपुरी जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. चार हजार रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
बेचाळीसच्या आतच आहे.
हां, बेचाळीसच्या आता.
बेचाळीसच्या आतच.
आणि कमीत कमी हलके माल बस त्याच्याही पेक्षा हलके.
पस्तीस. बत्तीसच्या पुढंच नाही, बत्तीस.
ठीक आहे, चला धन्यवाद. चार हजार आठशे रुपये क्विंटल.
अठ्ठावीस.
दोन पोते का हो? जरा व्हेरायटी माहिती आहे का? कोणती व्हेरायटी?
वैष्णवी.
कुठले दादा? गाव कोणतं आपलं? गाव सांगा ना.
एकोणावीस.
वैष्णवी व्हेरायटी ना? वैष्णवी व्हेरायटी अठ्ठेचाळीसशे रुपये क्विंटल. चला चांगला गेला, एकदम भारी.
चार हजार एक बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ शेहेचाळ सत्तेचाळ.
पाच हजार रुपये क्विंटल. किती दोन पोते का हो? घ्या.
हुशारे कर.
पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. व्हेरायटी कोणती भाऊ?
हा चला.
दादा व्हेरायटी व्हेरायटी माहिती आहे का?
अठ्ठावीस अठ्ठावीस दोन साडे अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस दोन एस के कर.
फाल्गुनी. चला, अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. तीनशे रुपये क्विंटल, तीनशे रुपये क्विंटल.
शिवायला
हाल आहे तो बाबा शेतकऱ्याचे. अशा प्रकारची कोबी गेलेली मित्रांनो, चारशे पाच रुपये क्विंटल, सेंट व्हेरायटी, चारशे पाच रुपये क्विंटल.
मारा ये उधर.
अशा प्रकारचा लहान साईज माल गेलेला आहे मित्रांनो, पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, पाचशे लहान साईज माल क्विंटल. साडे चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू साडे चौदाशे रुपये शेकडा, साडे चौदाशे रुपये शेकडा. अशा प्रकारचे शेपू पाहू शकता मित्रांनो, अठराशे पाच रुपये शेकडा, अठराशे पाच रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे, अठराशे पाच. तेहतीस माती लागेल आहे हो ते साडे नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, साडे नऊशे रुपये शेकडा, साडे नऊशे रुपये शेकडा, साडे नऊशे. पंधराशे गेले,
हम्म काय
पंधराशे रुपये शेकडा. माल साफ आहे एकदम. जुडी थोडी मोठी बांधायची हो, लहान झाली ना.
बारीक नाही आहे तो, कायमचाच आहे तो.
हां, पंधरा पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी,
बाजूला घ्यायच्या वाकला निघून जा बाजूला.
अरे बाप रे बाप, माल एकदम भारी आहे तुमचा. शेतातून आणला इथपर्यंत आणल्यावर काहीच नाही, काय काही मालांचे एकदम धिंगाणा होऊन जातो. एकोणीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी एक हजार नऊशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडे एक हजार नऊशे रुपये शेकडा. चला चांगले गेले, ठीक आहे. चायना कोथिंबीर साडेबाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, साडेबाराशे रुपये शेकडा चायना कोथिंबीर देतो, साडेबाराशे रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर. दादा एकदा व्हेरायटी सांगा ना नाव.
नादा नादा
नादा चौदाशे चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. नादा कोथिंबीर एक किलोपर्यंत जोडी आहे. खेरवाडी ना तुमचं गाव? खेरवाडी तालुका. धन्यवाद.
अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, पंधराशे पस्तीस रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर एक किलोपर्यंत जुडी आहे, पंधराशे पस्तीस रुपये शेकडा. सोळाशे चाळीस रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गावठी कोथिंबीर सोळाशे चाळीस रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. एकवीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, एकवीसशे पाच रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, एक किलोपर्यंत जुडी आहे, एकवीसशे पाच रुपये शेकडा, एकवीसशे पाच रुपये शेकडा. तेहतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, तेहतीसशे रुपये शेकडा. एकोणचाळीसशे रुपये पंचावन्न एकोणचाळीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता मित्रांनो, एकोणचाळीसशे पंचावन्न.